ही आपली सौर पंपाची मोटर आहे बघा. इथचं बटन खाली असतं, हे खटन बटन चालू करायची. आधी लगे येईन मोटर ऑन म्हणून आला असेल मोटर ऑन. तर चला मोटर सुरू झाली आहे, तर आता बघूया. तिकडे एक आहे, ही आपली विहीर आहे, आपल्या बोरमधून पाणी येत आहे. ही बोर विहिरीची मोटर पण चालू आहे. ही मोटर पण चालू आहे. आता आपण तिकडे जाऊया, चला. हे आपला डॉगी. आपल्या बागामध्ये एक मोटर ही एका मोटरमध्ये बागामध्ये ही मोटर चालू आहे सौर ऊर्जेची, आणि लाईटवरली तिकडे चालू आहे दुसरीकडे. आता आपण जाऊया, दोन्ही मोटर कशा पाणी मारतात ते बघूया निवांतमध्ये. हे आपला बाग, बागाला पाणी दिले, याला पाऊस पडा नाही म्हणून पाणी द्यायला चालू केलंय. कळ्या ते यायला लागल्या तर, हे बघा कळ्या यायला लागल्या तर, कळ्या यायला तर, पण पाऊस येईना म्हणून पाणी द्यायला लागलं. ते कळायला लागल्या कळ्या पाणी नसल्यामुळं, त्याच्यामुळं आज केलंय चालू. काल पण केलं होतं, काल पाच दिवशी, पण ते काय भिजले नव्हतं. मग आज परत चालू केलंय. हे काय शिरा पडल्यामुळे पाणी नाही आलं अजून. आता जिकडं ह्याची मोटर चालू आहे लाईटची, तिकडे बघून येऊ आपण पाणी आलंय का नाही खाली. तीन चार दिवसापासून मोटर चालू आहे सौर ऊर्जेची, पण पाणी काय खाली आलं नाही आज. त्याच्यामुळे लाईट फॉल्ट निघाला, तर आज बघूया पाणी येईल का नाही आज म्हणून.
हां, हे बघा, हे एक दोन ओळीला पाणी आले फक्त काल. ही एक आले. हां, बाकीचे काही नाही आलं वाटते. ह्याचं पण आले. इकडं नाही आलेलं. इकडं मध्ये बघूया आलंय का. हां, इकडं पण आलेलं दिसतंय. हां, इकडं नाही आलेलं. आज जेवढं पाणी आलं तेवढं बंद करून टाकून बाकीचं चालू ठेवू. पाणी येईल आज, जर लाईट जर टिकली तर. किती नंबरची वेळ आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ही वाली बंद करून टाकून सात नंबरवर एक बंद करून टाकू. हे डुकरं त्रास देतात म्हणून ह्याला केलंय, करंट सोडलाय. करंट आत्ताच बंद करून टाकलाय. बापरे. अरे यार, कुणी केलं सगळं ते चालू?
ती भिजली, ही भिजली, ही चालू आहे. हिला बंद करायचे. ही चालू आहे. हे चालू, हे चालू आहे. ही चालू ठेवायची, ही बंद करायची. ही चालू ठेवायला लागेल. ॲक्च्युली ही बंद करायची, ही पण चालू ठेवायची. कोणीतरी कुठं ना केलाय वाटतंय. एवढं प्रेशर नाही आहे तरी पण जसं पाहिजे तसं. हे चालतं बेटर आहे. प्रेशर मार.
हे आपलं तुट्टे चालू आहे आता <clears throat> उसाला. डायरेक्ट ऊस लागला सुकायला, पाणी नाही तर. हे बघा, हे बघा, हे आपला मेन कॉक लागला गुळण्या मारायला. कोण मारतो रे बघा गुळण्या तू. चलो. ये उसिंग और पुशिंग. इकडं अजून कोरडंच पडलंय. लाईट पण आहे ना चांगली आणि ऊन पडेना चांगलं, पाऊस आहे नाही. करायचं तरी काय करायचं बरं?
हे आपलं तारिंग, हे आपलं दुसरं सीताफळी. लाईव्ह कोणी येईन का नाही? जाऊन द्या. हे आपला ऊस, ऊसामध्ये दिसते का डुकरांनी नाश केलेला, बघून घ्या. नसेल बघितला तर आपण व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो पण बघून घ्या. हे बघा दिसते का, मोकळा मोकळा केला सगळं डुकराने ओके मध्ये, त्याच्यामुळंच करंट लावलाय. सगळं मोकळं दिसते. डुकराने मस्त अड्डा केला होता, मस्त घरच केलं होतं आपल्या ऊसामध्ये, त्यांनी संसार मांडला होता ऊसात. हे आपला शेड बिगर पत्राचा मेन अड्डा. तारडली झाली येऊ. इधर इधर गया ये ऊस देखी कैसा आहे, मस्त आहे. इकडं सोयाबीन आहे, ती आताशी उगत आहे, तिचं काय इतकं अवघड नाही. पाऊस पण येत नाही आणि अजून ईर पण भरलेलं नाही, त्याच्यामुळे पाणी पण देता येत नाही. ही सोयाबीन लागली उगा उगायला थोडी थोडी. पाऊस पाहिजे आता सोयाबीनला, पाऊस तर सगळ्यालाच पाहिजे, सोयाबीनलाच नाही. बघू आता, चला आता ऊन थोडंसं पडलंय, वाटत तर नाही अजून.
चलो. फू फू. ये बाग है और इधर से अपन बाहर जाएंगे. ऊसाचं कंपाऊंड आहे. हा, आलं वाटतंय पाणी. आलं वाटतंय, आलं वाटतंय, आलं वाटतंय. हे मशीन आपलं ठिबक गोळा करायचं. एवढं राहिलंय गोळा करायचं पुढे अजून. एवढं पुढे गोळा करता येईल. इकडं एवढं झालंय गोळा करायचं. ऊस वाढीन, पाणी बी आईन. पाणी बी आलंय पण कमीच आलंय. शिराळ पडले आहे म्हणून जास्त पाणी आलं नाही प्रेशरनं, पण चालू झालं आहे. गवत तर लय झालेलं आहे. खुरपण बाकी इकडे अजून. इकडे खुरपण बाकी आहे. चलो, इसमें पाणी छोड़ेंगे. गवत तर उगायला परत. काळा पडिंग आठ दिवसात. हम्म. बु. उ, उ. कुत्रं तर मलाच भोकायला लागलं आमच्या शेतात येऊन. कर डॉगी, डॉगी. हे आपला आंबा, हे नारळ, नारळ खायची नारळ. आणि हे वालं आहे दुसरं नारळ. ही आपली बाजरी. चलो, ही अपना डॉगी भोक रहा था. डॉगी.
इकडे खुरपिलेला किती मस्त दिसतंय. ओकेच मध्ये. इथपर्यंतच आहे आपलं, ह्याच्या पलीकडे नाही. चलो वापस आता. चला चला. हे आपलं नारळ, आपलं सॉरी केळीचं झाड एकच आहे, काय पुरतं. हे देखो, बाजरी उगती काही जागेवर. आणि आंब्याचं झाड, सीताफळाची बाग. बागामध्ये येते का पाणी? येईल येईल, टाइम लागेल पण येईल. पाणी यावंच लागेल. दिसतंय का? नसेल दिसत. एवढा भारी मोबाईल नाही आहे आपला की दिसायला पाहिजे तुम्हाला, पण चांगला आहे. आपण आता परत चाललो आलो ठेप्याला. अर्धच दाखवलं, अर्धा नंतरच्या पार्टमध्ये. भाकर टाकतो आता मस्त कुत्र्याला. यू यू चल चल, भाकर खायची. हे धर. चला बाय, धन्यवाद. हे बघा पूर्ण बघा, हे एक सौर ऊर्जा, हे आपली ईर, ते एक सौर ऊर्जा, हे आपला बाग, हे आपलं शेड आणि इकडं आपले सोयाबीन फिबीन आहे आणि पलीकडे ऊस. ओके, धन्यवाद.